आई कुठे काय करते या मालिकेत अभिनेता Niranjan Kulkarniने अरुंधतीच्या मोठ्या मुलाची म्हणजेच अभिषेक देशमुख ही भूमिका साकारली होती. वैयक्तिक आयुष्यात निरंजनने जून महिन्यात लग्नगाठ बांधली. इंस्टाग्रामवर डेस्टिनेशन वेडिंगचा व्हिडिओ शेअर करत अभिनेत्याने त्याच्या सर्व चाहत्यांना सुखद धक्का दिला होता. तर आता अभिनेता त्याच्या मालदीव ट्रिपमुळे चर्चेत आला आहे. Niranjan Kulakarni लग्नानंतर आपल्या पत्नीसह मालदीव फिरायला गेला आहे. या ट्रिपचा सुंदर व्हिडिओ अभिनेत्याने त्याच्या इंस्टाग्रामवर शेअर केला आहे. निरंजनच्या या व्हिडिओमध्ये वॉटर विला मालदीवचा निळाशार समुद्राची झलक पाहायला मिळत आहे. अभिनेता व्हिडिओ शेअर करत लिहितो, लग्नाआधी आणि लग्नानंतर आमचा प्रवास एकत्र सुरूच आहे. आमची मालदीव ट्रिप खरंच खूप कमाल होती. निरंजन मालदीवच्या अलिशान रिसॉर्टमध्ये राहिला होता. या ठिकाणी अभिनेत्याने पत्नीसह सुंदर फोटोशूट केल्याचं देखील व्हिडिओमध्ये पाहायला मिळत आहे. तर अभिनेता Niranjan Kulkarniबद्दल तुम्हाला काय वाटतं हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.